Guys, welcome back to our More Kitchen.
So आज आम्ही बनवतो आहे Valachi aamti.
So आज आम्ही ना डाळ बनवणार आहोत ना भाजी, तर फक्त आम्ही भात लावलेला आहे आणि भातावर आम्ही बनवणार आहोत Valachi aamti. तर चला बघूया आपण Valachi aamti सोप्यात सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते. चला तर मग.
तर Valachi aamti बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे मोड आलेले वाल, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, तेल, लसूण घेतलेली आहे अख्खी, आलं लसूण पेस्ट घेतलेला आहे आणि आमचं वाटलेलं वाटण घेतलेलं आहे कांदा खोबऱ्याचं. तर एका साईडला मी इथे घेतलेला आहे कुकर. त्या कुकरमध्ये मी ते तेल टाकणार आहे. तेल टाकल्यानंतर मी त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकत आहे. त्याच्यानंतर अख्खी लसूण जी चेचून घेतली आहे ती टाकली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये फोडणीला कांदा ॲड केलेला आहे. कांदा चांगला आपण परतून घेणार आहोत. परतून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये ॲड करत आहे टोमॅटो. टोमॅटोही आपण चांगल्यापैकी परतून घेणार आहोत. त्यामध्ये मी मीठ टाकणार आहे नेहमीप्रमाणे, जेणेकरून आपलं कांदा आणि टोमॅटोचं मिश्रण नरम पटकन व्हायला मदत होईल. त्यानंतर मी त्याच्यामध्ये हळद, तिखट हे ॲड करणार आहे. तेही मस्त मिश्रण मिक्स करून घेणार आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि आमचा जे घरगुती वाटलेला मसाला असतो, कांदा खोबरं भाजून घेतलेलं असतं, त्याला मी वाटलेलं आहे, तो मसाला मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मोड आलेले वाल टाकलेले आहेत. त्यानंतर ते मस्त मिक्स करून त्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे आणि दोन कोकमाच्या साली टाकलेल्या आहेत. त्यानंतर मी कुकर बंद करून कुकरला शिट्टा काढलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता छानपैकी आपली असं Valachi aamti ready झालेली आहे. तर त्याच्यासाठी मी थोडी टाकणार आहे कोथिंबीर. कोथिंबीर टाकून आपण परत ते मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता छान अशी Valachi aamti बनलेली आहे. खायलाही खूप छान लागते. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी रेडी झालेली आहे.
Hey guys, welcome back to our.